आई, आज काय बनवलं?
thapi vadi. Thapi vadi किंवा thapi vadi बनवण्यासाठी मी इथे मिक्सरच्या भांड्यामध्ये 2 हिरव्या मिरच्या, 4 ते 5 लसूण पाकळ्या, 1 इंच आल्याचा तुकडा, अर्धा चमचा जिरे आणि अर्धा चमचा ओवा घातले. आता हे मिक्सरला बारीक असं वाटून घ्यायचं. हे बघा, अशा पद्धतीने अगदी बारीक असं मी मिक्सरला फिरवून घेतले. आता एक पॅन घेतली, त्यामध्ये 1 चमचाभर तेल घालायचे आणि त्यात हे तयार करून घेतलेलं वाटण कमी आचेवर 1 ते 1.5 मिनिटापर्यंत छान परतवून घ्यायचं. ते वाटण परततोय तोवर आता एका मिक्सरच्या भांड्यामध्ये 1 वाटी बेसन पीठ आणि त्याच वाटीने मोजून पुन्हा 1 वाटी पाणी घालायचं, पाव चमचा हळद घालायची आणि हे मिक्सरला फिरवून घ्यायचे. तुम्ही हे एखाद्या पातेल्यामध्ये घेऊन रवीने सुद्धा मिक्स करू शकतात, पण रवीने मिक्स करायला थोडा जास्त वेळ लागतो आणि गुठळ्या देखील पूर्णपणे मोडल्या जात नाही. त्यामुळे अशा पद्धतीने मिक्सरला फिरवून घेतले की व्यवस्थित बेसनाच्या गुठळ्या मोडल्या जातात. आता यामध्ये अर्धी वाटी पुन्हा पाणी घातले आणि तयार करून घेतलेले बेसनाचे सर्व बॅटर यामध्ये घातले. म्हणजे पूर्णपणे आपण 1 वाटी बेसनासाठी 1.5 वाटी इतके पाणी वापरले. चवीपुरते मीठ घालायचं आणि आता गॅसची फ्लेम मीडियम करून हे एकसारखं आपल्याला हलवत राहायचे, जेणेकरून याच्यामध्ये गुठळ्या तयार होणार नाहीत आणि छान मऊसूत अशी थापी वडी किंवा आपली thapi vadi इथे तयार होईल. मिक्सरला फिरवून घेतल्यामुळे अगदी मऊसूत असं हे बॅटर तयार झालेलं होतं आणि मस्त गुठळ्या न होता हे बघू शकता तुम्ही थापी वडीचं आपलं इथं हे मिश्रण तयार झालंय. 3 ते 4 मिनिटांनंतरच हे बघा अशा पद्धतीने गोळा तयार होतो, तो व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा. आता इथे माझे तीळ टाकायचे राहून गेले, तुम्ही फोडणीमध्येच हे तीळ टाकून घ्या, मी आत्ता टाकून घेते. तीळ 1.5 चमचा भर इतके तीळ यामध्ये घातले, ते व्यवस्थित मिक्स करून घेते. आणि आता हे बघा, हे तयार झालेलं मिश्रण हे कढईपासून मोकळं होतंय. कढईपासून अशा पद्धतीने हा गोळा सुटायला लागला म्हणजे आपलं हे मिश्रण व्यवस्थित शिजलं गेलं आहे असं समजावं. एक 4 ते 5 मिनिटांनंतरच अशा पद्धतीचा हा गोळा इथे तयार झाला आहे. आता गॅस कमी करून यावर झाकण ठेवले. एक 5 मिनिटासाठी याला एक दणदणीत वाफ येऊ द्यायची. तोवर एका ताटाला तेल लावून ठेवा आणि त्या ताटामध्ये आपण हा तयार करून घेतलेलं मिश्रण टाकून घेणार आहोत. तुमच्याजवळ एखादा ट्रे असेल तर ट्रेमध्ये घेतलं तरी चालेल. एक 5 मिनिटांनंतर मी इथे झाकण काढून घेते. आता हा तयार झालेला गोळा त्या ताटामध्ये आपण टाकून घेऊयात.
आणि आता हे मिश्रण एखाद्या वाटीला थोडेसे तेल लावून घ्या आणि त्या वाटीच्या मदतीने सर्व ताटामध्ये व्यवस्थित पसरवून घ्यायचं. मिश्रण हे गरम असल्यामुळे ते हाताने थापता येणार नाही, हाताला चटका बसू शकतो, त्यामुळे अशा पद्धतीने वाटीच्या मदतीने सर्व ताटामध्ये ते व्यवस्थित पसरवून घेऊयात. तुम्हाला कितपत जाड किंवा पातळ ही वडी हवी आहे त्यानुसार तुम्ही ताट घेऊ शकतात. मला ही थोडीशी जाडसरच हवी होती, त्यामुळे छोट्या ताटामध्ये मी ते टाकून घेतले आणि त्याच्यावरून थोडीशी भाजलेली खसखस इथे घातले. खसखस घातल्यामुळे अगदी चविष्ट आणि मस्त ही थापी वडी लागते. नुसतीच जरी खाल्ली तरी चविष्ट होते, पण ही थापी वडी काळ्या आमटीसोबत सर्व करायची आणि गरमागरम बाजरीची किंवा ज्वारीच्या भाकरीसोबत एक नंबर लागते. एकदा नक्की ट्राय करून बघा. आणि सोबतच पितृपक्षात देखील अशा पद्धतीची थापी वडी बनवली जाते. आता यावरून थोडीशी कोथिंबीर आणि सुके खोबरे घातले, ते हाताने थोडेसे प्रेस देऊन दाबून घ्यायचं म्हणजे ते पडणार नाही. आणि आता चाकूच्या मदतीने हव्या त्या आकाराच्या ह्या वड्या पाडून घेऊयात. पण शक्यतो patwadi thapi vadi ही डायमंड शेपमध्येच असते, त्यामुळे तशा पद्धतीने मी इथे कट करून घेते. ही थापी वडी तुम्ही नुसतीच जरी अशीच जरी खाल्ली तरी खूप चविष्ट लागते. बघू शकता ताटापासून सहज ती मोकळी झाली आहे, जरासुद्धा खाली चिकटलेली नाही आणि मस्तच मऊसूत अशी ही थापी वडी आपली इथे तयार झाली आहे. जर तुम्हाला हा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा. अशाच सोप्या recipes पाहण्यासाठी फॅमिली recipes ला सबस्क्राईब करा. हे बघा, सर्व वड्या मी इथे काढून घेतल्या मस्तच. आता त्या एका डिशमध्ये मी इथे सर्व करून घेते. अशा प्रकारे ही वडी करून आणि त्यासोबत काळी आमटी बनवायची आणि त्यामध्ये ह्या वड्या टाकून खायच्या, एक नंबर लागतात. व्हिडिओ आवडल्यास प्लीज व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. एक वडी मी तुम्हाला इथे तोडूनसुद्धा दाखवते, छान मऊसूत तयार झाली आहे, जरासुद्धा गुठळी झालेली नाही. व्हिडिओमध्ये सांगितलेल्या सर्व टिप्स फॉलो करा म्हणजे तुमची देखील थापी वडी अशीच तयार होईल. पुन्हा भेटूया अशाच एका मस्त आणि सोप्या रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.